मी गावाला गेली, मग गावाला दोन लग्न केले अटेंड, खूप सारी गोड पदार्थ खाल्ले, खूप मिठाई खाल्ली, लग्न मस्त मज्जेने केलं आणि डाएट केला नाही, एक्सरसाइज केला नाही, काहीच केलं नाही. इथे आली, मिस्टरांनी 2-4 पेट्या हापूस आंब्याच्या कोकणातून आणून ठेवल्या होत्या, 2-3 फणस आणून ठेवले होते, मस्त मजेने खाल्ले. मग आता झालं काय, तर खूप माझा पोटाचा घेर स्वतः वाढला. मी योगा टीचर असून पण तुम्ही आत्ताच्या मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या बघू शकता की माझ्या पोटाची टमी वाढली होती. थोडीशी तब्येत खराब झाली होती ट्रॅव्हलिंगमुळे, तर ग्लुकोज वगैरे घेतलं थोडंसं, तर त्याच्यामुळे अजून शरीर फुगलं होतं माझं. तर मग मी आता काय केलं, तर वॉकिंग मला खूप आवडते, पण पावसाचं इतकं वातावरण बिघडलेलं आहे ना आता बाहेर, तर वॉकिंगला मी जाऊच शकत नाही. आणि मग एक तासभर वॉकिंग केल्यापेक्षा मी जरा विचार केला की मी हा एक्सरसाइज आज करते, तर मला खरंच सांगते खूप गॅरंटीने चांगला रिझल्ट भेटला. मी माझ्या बॅचेसमध्ये पण एक्सरसाइज करत असते, स्टुडंटला दाखवते तसं मी पण करते आणि त्यांना त्यांच्याकडनं करून घेते. पण स्वतःला कंटिन्युअसली 10 ते 15 मिनिटं कसे देते तेच आज तुम्हाला सांगायचा दाखवायचा प्रयत्न करते. जर तुम्हाला एक तासभर चालायची गरजच नाहीये, माझं पोट जर कमी होऊ शकतं, माझं शरीर जर कमी होऊ शकतं, फक्त आजच्या एक्सरसाइज तुमच्या का नाही होणार. आणि इतक्या सोप्या आहेत ना. मी कोणत्या एक्सरसाइज करते त्याच्याने माझा शरीराचा फॅट, माझा पोटाचा फॅट कमी झाला. मी एक तासभर चालणं बंद केलं आणि ह्या एक्सरसाइज कंटिन्युअसली केल्या. तर आता तुम्ही सुद्धा करू शकता, एक तासभर चालायची गरजच नाहीये, फक्त ह्या एक्सरसाइज केल्यावरती. 5 मिनिटं करा तुम्ही किंवा 10 मिनिटं करा, 2-4 मिनिटंही करा, सुरुवातीला काही प्रॉब्लेम नाहीये. चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एक लाईक करून घ्या. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर पहिले सबस्क्राईब करा, कारण की मी माझ्या चॅनलवरती ना एक्सरसाइज, डाएट प्लॅन, वेगवेगळ्या रेसिपी सगळं घेऊन येत असते. तुम्हाला चॅनलचा फायदाही होणार आहे. तर रोजचे नोटिफिकेशन आल्या तर तुम्हाला रोजचे व्हिडिओ वेगवेगळे बघायला भेटतील आणि तसेच तुम्ही एक्सरसाइज डेली करू शकता. तर एवढी जर मी मेहनत करते तुमच्यासाठी, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तिथे काही पैसे लागत नाही सबस्क्राईब करण्यासाठी, मला तेवढेच एक उत्साह वाटतो अजून काम करण्यासाठी. तर आता करायचं काय, सर्वप्रथम थोडंसं ह्या पोझिशनमध्ये यायचं, कारण की बॉडीला हलकं करून घ्यायचंय. सकाळी उठलोय आपण खाली पोटाने, जर आपल्याला काय करायचं म्हटलं की थोडंसं बॉडीला हलकं करून घ्यावं लागतं. 1 2 3 4 5. आता ह्या एक्सरसाइज करायच्या कधी, तर जेवण झाल्यावरती तुम्ही 1 तासाने करा किंवा जेवणाच्या अगोदर 1 तासाने करा किंवा संध्याकाळी झोपायला जायच्या अगोदर 1 तासाने करा किंवा तुम्ही सकाळी देखील करू शकता. इव्हन तुम्ही 2 टाइम देखील करू शकता. आता हा राऊंड कंप्लीट केल्याच्या नंतर मी काय करते, इथे माझ्या इथे पण पाय घासत होती साडीमध्ये गावाला, तर मग मी आता ते काय केलं, तर ही एक्सरसाइज करून माझ्या मांड्यांचा फॅट कमी केला इथला. मोस्टली जास्त पण माझा पण इथला फॅट, इथला फॅट आणि इथला फॅट, इथला फॅट वाढतोच वाढतो. तर इथे ह्या पोझिशनमध्ये आता मांड्यांचा फॅट कमी होतोय, साईडचा फॅट कमी होतो, पोटावरती प्रेशर येतं आणि हाताचे दंड देखील कमी होतात. जस्ट 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. होतोय ना? आपल्या पोटावरती देखील प्रेशर येतंय, मांड्यांवरती येतंय, हातावरती आणि साईडला देखील. आता नेक्स्ट काय करायचं, या पोझिशनमध्ये जायचं. वॉक तर करायची नाही, मग घरी 2-3 मिनिटं वॉक कशी होणार आपली, तर अशी होणार आहे बघा. या पोझिशनमध्ये जायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. Okay, इतकं प्रेशर येतंय तुमच्या खालच्या पोटावरती देखील येतं आणि तुमच्या वरच्या पोटावरती येतं, मांड्यांवरती देखील. आता नेक्स्ट या पोझिशनमध्ये जायचं. सिंपल, इथे एक क्लॅप झाली पाहिजे, सरळ सरळ वरती एक क्लॅप आणि पायाला होईल तितकं अंतर फेकायचं. Just 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Okay, आता ह्या पोझिशनमधून क्रॉस जायचं, पायाला क्रॉस न्यायचं, एक हात आपला वरती जाणार आणि एक हात आपला असा जाणार. कुठे? आपल्या पायाच्या, म्हणजेच आपल्या पायाला पकडायचं या पोझिशनमध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. Next या पोझिशनमध्ये जायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आणि रिलॅक्स करायचं. आता या पोझिशनमध्ये उभं राहायचं आणि कंबर बारीक करायची आहे, पोट बारीक करायचं आहे. लास्टची एक्सरसाइज आहे. 1, 2, 3, 4, 5. भिंत नसेल तरी पण तुम्ही असं करू शकता. 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. एकदम बेस्ट आणि एकदम सोपे एक्सरसाइज आहेत. इतका स्ट्रेस येतो आपल्या पोटावरती, मांड्यांवरती आणि हातावरती, जसं पहिलं सांगितलं. आता एवढं छान एक्सरसाइज करतोय आपण, मी देखील करते. तर मी खाण्यावरती आंबे वगैरे संपले, आता म्हटलं नाही आपल्याला जास्त जाडं नाही व्हायचंय, अजून बारीक व्हायचंय, तर त्याच्यासाठी मी डाएट पण घेत आहे. तर नॉर्मल डाएट असतो माझा, कारण की मला एनर्जी पण पाहिजे असते आणि म्हणजेच काम करण्यासाठी, योगा बॅचेस चालवण्यासाठी. तर मी क्रश डाएट तर घेतच नाही, भाजी चपाती खाऊनच मी मस्त राहते. पण चांगली झोप घेते, चांगलं पाणी, चांगली झोप घेते, चांगलं पाणी पिते आणि स्ट्रेस घेत नाही, हॅपी राहते. ह्याच गोष्टी फॉलो करते आणि तुम्ही देखील करू शकता. छान रिझल्ट तुम्ही घरी देखील घेऊ शकता. ऑनलाईन बॅचेस तर आहेतच माझे, दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. माझं पोट कमी झालंय, तुमचं पण होऊ शकतं.